नमस्कार, मी Madhav Guruji. हॅलो गुरुजीमध्ये आजचा आपला प्रश्न आहे की यज्ञयाग कशाकरता करावे? खूप छान प्रश्न आहे. आत्ताच्या एकविसाव्या शतकामध्ये विचार केला तर आपण म्हणतो कर्म सत्य आहे, खूप कर्म चांगलं करतोय आपण, कुणाचं वाईट चिंतत सुद्धा नाहीये, पण आपल्या बाबतीमध्ये ना काहीच चांगलं होत नाहीये. मग असं माझ्या बाबतीत का होतं? तर आत्ता मी चांगलं कर्म करतोय, पण याच्या अगोदर याच्या अगोदर माझ्या हातून दूषित कर्म झालेलं आहे. ते दूषित कर्म आहे त्याचं फळसुद्धा माझ्याच नशिबामध्ये आहे आणि ते पापाच्या स्वरूपामध्ये आहे.
आणि याच धरतीला
तिला धरून ह्या कर्माचा साठा आपल्याकडे पूर्णपणे व्हावा ह्याकरता पंचकर्म आहेत, म्हणजे पंचयाग आहेत, जी पंचयाग प्रत्येकाने करायला पाहिजेत. ज्या पंचयागामध्ये शनियाग येतो, नवचंडी याग येतो, गणेश याग येतो, दत्त याग त्याच्यामध्ये येतो आणि महामृत्युंजय याग येतो. म्हणजे प्रत्येक माणसाने जन्माला आल्यानंतर हे पाच याग किमान एकदा तरी करावे. अनेक वेळा केले तर चांगलंच आहे की तुमच्याकडे पुण्याचा साठा होईल, परंतु किमान जीवनामध्ये एकदा तरी हे पाच याग प्रत्येक माणसाने केले पाहिजेत की त्याच्यानी उत्कृष्ट तुम्हाला पुण्याची प्राप्ती होईल.
मग हे सगळं
टाळायचं असेल, ही परिस्थिती टाळायची असेल आणि भवतु सब मंगलम करायचं असेल तर आपल्याकडे पुण्य असायला पाहिजे. आणि ज्या वेळेला आपल्याकडे पुण्य असेल त्याच्या वेळेला शंभर टक्के पाप पाठीमागे जाईल, दूषित कर्माचं फळ पाठीमागे जाईल आणि आपण जे कर्म करतोय त्या कर्माचं सुद्धा चांगलं फळ निर्माण होईल आणि आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा सगळं मंगलम असेल.
पुण्याची
पुण्याची जी प्राप्ती आहे, पुण्यामध्ये जी वाढ आहे आणि पुण्य जास्तीत जास्त कमवायचं असेल तर तुम्ही यज्ञयाग करा. यज्ञयाग केल्याने सर्वात जास्त तुम्हाला पुण्याची प्राप्ती होते आणि ते पुण्य जर आपल्याकडे प्राप्त असेल तर भवतु सब मंगलम व्हायला वेळ लागत. तर भवतु सब मंगलम करण्याकरता यज्ञयाग करावे. ओम साई.